तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा चालू आहे वावर नागरणं आमचं. आणि आता इतकं ऊन पडू राहिलं, एकसारखं ऊन पडू राहिलं. तर रात्री काय झालं, एकसारखं आभाळ आलं आणि पाणी बी येत होता. असं वाट आता पावसाळा लागायच्या लागायचा आहे ना, तर एकसारखं आभाळ आलं तर ते बी काय माहिती आता चांगलं पाणी पडला पाहिजे या वर्षी, कारण की मागाल्या वर्षी ना पुरं येऊन गेलं तर पाऊसच पडला नव्हता मागाल्या वर्षी. पण मग या वर्षी तरी पडला पाहिजे, कारण की शेतकऱ्याचं फक्त पाण्यावरच अवलंबून राहतं, मग कधी शेतकरी मागू येऊ शकत नाही. पण मग काय होतं, माल पुरा आणतो शेतकरी, समद होतं, खत बिजवई पुरं भरतं म्हणून. कारण आता तर माहिती आहे, आता सरेच खत बिजवई भरणं चालू आहे. बिजवई तर काही चालू नाही अजून भरणं, पण मग खत आणून ठेवणं लागते ना, असं राहतं. मग पावसाळ्यामध्ये जमत नाही पाणी पडलं की, कारण की रोडावर असलं की मग जमतं म्हणा आणा याला, पण मग असं जास्त त्याचं वावर असं मध्ये असलं तर ते मग जास्त गांजतं ना, वावरामधून आणायला ते तर लवकरच आणून ठेवणं लागते, कारण की कोणी बी पटकनच भरून ठेवतं ब- हे खत आणि ते बिजवई काय पाणी पडल्याच्या बाद बी आणल्या जाते. आता कमीत कमी आपल्याला पाण्याने तरी साथ दिली पाहिजे यावर्षी, कारण की पाण्यानं साथ दिली तर मग आपला शेतकरी कधीच मागं येत नसतो. तर आता सकाळीच नांगरणं चालू होतं बरं का, सहा एक वाजता आला असेल तरी ते ट्रॅक्टरवाला बाबा, कारण की इतकं ऊन लागू राहिलं होतं. तर मग सकाळीच आणलं होतं, रात्री येणार होतो ट्रॅक्टर, पण रात्री काय झालं, काही काम होतं वाटतं त्याच्या मागं, काही आता प्रत्येकाच्या मागं काही ना काही कामं चालूच राहते ना, तर मग काही काम होतं वाटतं, तर मग रात्री काही आलं नव्हतं ट्रॅक्टर असं वाटलं होतं रात्री. पण मग आमचं बी थोडं भुसवायचं पडेल होतं वावरामधून तरी. आता इतकं ऊन लागू राहिलं ना, तर वावरात बी आलं जीवावर येऊ राहिलं एकसारखं ऊन, कारण की एखादं पाणी पडलं ना तर मग काहीच वाटत नाही, पाणी पडलं तर असं वाटतं ना आपल्याला कधी वावरात माल कधी नाही असं होतं माणसाला. पाणी पडायची गुत राहते फक्त आता, कारण की आता सरी काम आटपेले, फक्त पाणी पडला की फक्त मिरगाची पेर झाली तर मग मला चांगलंच राहते. पण मग पाण्यानं असा दागा नाही द्यायला पाहिजे, कारण की पाण्यानं दागा दिली ना किती बी आपण पेरून आणि किती बी हे करून सनी एक दोन बी पाणी पडला नाही तर मेन याच्यामध्ये तर मग कसं होऊन जातं ते माल येल बी माया वाया चालल्या जातो असं राहतं. काही काही वर्षी या वर्षी तर तसंच झालं होतं, कारण की पुरा माल आणला त्यानं आणि आणि तोंडाशी आला घासन हिसकून घेतल्यावानी झालं, कारण की पाणीच पडला नाही टायमावर. मक्का तर ह्या वर्षी आल्याच नव्हत्या बरोबर, आमच्या इकडे बी आल्या नव्हत्या, कारण की कुणीकडेच पाणी नव्हतं या वर्षी. तर मक्का बी लहान लहानच राहून गेल्या त्या. पण मग एक बरं झालं तर थोडंसं मधी पडलं होतं ते फटकरच चिम फेकली मक्कानं, आणि मग त्याच्या बाद नंतर थोडासा पडला होता, मग त्याच्यावर येऊन गेली ती थोडीफारच आलती, एवढं काही म्हणजे दरवर्षी येते ना तशी नव्हती आली, कारण की पाणीच नव्हतं आणि विहिरीला बी पाणी असलं ना माणूस तर थोडंफार सोडतं, तर पण या वर्षी पावसाळाच नव्हता. कारण की असं मोकळं असं या पट्टीला आहे ना ठिबक नाही आमच्या, आणि तिकडल्या पट्टीला आहे तर ठिबक आहे. तर मग कपाशीला पाणी सोडलं जातं, पण मग मकाला ना जास्त ओलसर पाणी लागतं ना मग. पण मग ह्या वर्षी पाणी नसल्यामुळं काय झालं, पावसाळ्यामध्ये बी इथं असं मोकळं पाणी सोडल्याच गेलं नव्हतं. तर मग मका बी प्रत्येकाच्याच आता लहान लहान राहिलं होत्या. पण मग ज्याचं ठिबक होतं ना तर त्याच्या थोड्या बऱ्या आल्या त्या. मग कोण कोण ठिबकवरच लावलं होत्या ना मक्का बी. तर आमची मक्का काही ठिबकवर नव्हती, अशी मोकळीच पेरेल होती आम्ही या वावराला ठिबक नसल्यामुळे बा. तर मग याच्यामध्ये काही पेरलं नव्हतं, मग मका पेरलं होती तर पाणी काही सोडलं गेलं नव्हतं मोकळं. तर असं मग थोडंफार आपलं पावसाळ्यावर चालते ती, तर मागून एवढं बरं झालं तर थोडासा गवत पडला होता तो, तर मग त्याच्यावर थोडंफार गवत निघून गेलं. तर असं एवढं आठवलं नाही, कारण की असं वाटत होतं ना का ह्या वर्षी बी मागल्या दरवर्षी एखाद्या पाच सहा वर्षातून एकदा दगा देतो पाणी, आणि त्याला येणं असलं ना इतकं येऊन जातो, रायल सायल पुरी कसर निघून जाती. आणि येणं नसलं की ऐन तोंडाशी आल्यावर बी तो येत नाही, आणि मग ते येल मायाला बी पुरा वाया चालल्या जातो. असं राहतं शेतकऱ्याचं, पाण्यावर जास्त अवलंबून राहतं, कारण की वरून पाणी पडला तर मग विहिरीला बी भरपूर पाणी राहतं, असं राहतं. तर आता पण नांगरणं चालू होतं, तर आता एवढं पूर्ण नांगरणं होऊन गेलं. आता इकडं पुरं व्हायले, फक्त तिकडंच राहिले, हे पा इकडं राहिले फक्त थोडंसं. तर इकडं थोडंसं राहिलं आणि आडमुंडानं राहिले फक्त थोडेसे थोडे घ्यायचे. पण मग काय झालं, आता इतकं ऊन झालं ना, तर ऊन झाल्यामुळं मग ट्रॅक्टर उभं करून दिलं, कारण की आता वावरात बी नांगरणं म्हणल्यावर किती गरमट जास्त होऊ राहिली ना, तर मग त्याच्यानं उभं करून दिले आता. तर आता थोडंसं कसं राहिले नांगराचं. तर आता प्रत्येकाच्या मागं थोडेफार कामं राहते. तर आमचं थोडंसं कसं राहिलं होतं भुसवायचं, तर आता तेवढं वाहून घेतलं, बरं झालं. आता होऊन गेलं, एका फारचा ताण गेला डोक्याचा. आता ट्रॅक्टर उभं करेले. मी चालून पाहत होती, पण मग काशी हिंमत होती मला चालवायला त्याला, कारण की असं वाटलं होतं वाटूळ आली बाई. आणि त्याच्यामध्ये काय होऊ राहिलं, एकसारख्या अशा वाटोळी तर इतकं सुटू राहिलं ना, ते ऊन पडू राहिलं त्याच्या ना. आता पावसाळा बी जवळ आला ना, तर एकसारख्या वाटोळी बी गंज सुटू राहिल्या त्याच्यामध्ये. आणि वाटोळी सुटल्यामुळं काय होतं, असं ते घरात चालल्या जाते लगे एखादा मत एखादा मत असं जागीत जमा होतं ते, आणि डायरेक्ट असं घरामध्ये पळतं लगे वाटोळीवाणी. तर वाटोळीवाणी शिवू राहिलं, कारण की आता हे बी मंचिंगी बी पेरेल, आता मिरच्या लावेले ना, तर मंचिंगीचं बी हे ना, तर ते बी उडून जातं, ते एका दमातच भसा भसा वारं घुसून जातं ना, मग त्याला कोण काय करू शकतं, असं राहायचं. तर आताच्या आता इथं लगे वरच्यात जमा झाली वाटोळं आणि एक आलती थोडंसं कसं आलं, आता थोडं राहिले नांगराचं.
आता काही जास्त राहिलं नाही, पण मग कसं राहतं, चिंताच राहते ती माणसाला काही एका गोष्टीची होती. आता इतके दिवसात चालू होतं, चार पाच दिवसाचं नागरा नागराचं, पण मग आता पावसाळा बी जवळ आला का असं वाटतं ना पाणी कधी पडलं तर मग खुंदल खांदल होतं जास्त वावर. असं वाटलं होतं ना रात्री का जास्त पाणी येतो काय, पण मग बरं झालं तो आला नाही, कारण की काही काही कडे ना इतकं पाणी पडू राहिलं, लय पाणी पडू राहिलं. तर आमच्याकडे बी काल सकाळीच इतकं आभाळ आलतं ना, एकसारखं आभाळ आलतं आणि त्याच्यामध्ये असं वाटे पाणी येतो काय, पण मग बरं झालं की आला नाही तो. मग त्याच्यानं काय झालं, आता नांगरणं होऊन गेलं तर आता टेन्शन गेलं. तर आला बी तर थोडेफार ढेकळं राहिले ना, तर मग ते थोडेफार असे बारीक होऊन जाते. तर हे आमचं मावाचं झाड आहे. तर झाड पण केवढं मोठं आहे, एकदम मोठं आहे बरं. त्याचं खोड बी इतकं मोठं आहे ना, एकसारखं मोठंच खोड आहे त्याचं. हे बघ केवढं खोड आहे त्याचं. किती दिवसाचं झाड आहे, किती कमीत कमी लय दिवसाचं असन ते, आपण तर नसन बी बहुतेक तेच असन, कारण की त्याच्या खोडाहूनच अंदाज लावतो मी केवढं. तर आता त्याला पा तेव्हा ना वांदे राहिले ते इतकं ऊन लागत होतं, ते बिचारे आलते तेव्हा, कारण की इतकं ऊन लागे. आणि मग नंतर काय झालं, ते थोडंसं चपात्या टाकल्यात मी त्याला एक दोन, आणि मग नंतर काय झालं, हे ऊन गेलं तर पुरं काय इतकं ऊन लागे त्याला चा चालायला किती तकलीफ होत असेल, कारण की असं ऊन इतकं पडू राहिलं ना, असं रिकामं बी पाय ठेवायला एकसारखे चटके बसू राहिले, आता एकसारखे चटके बसू राहिले. तर तेव्हा बी असं झालं, पण तेव्हा काय झालं, त्याला बसायला बी जागा नव्हती, कारण की तेव्हा ना हे सावलीच पडत नव्हती, फक्त कायची सावली होती, लिंबाचीच सावली होती फक्त तेव्हा. आणि या झाडाला आपल्याला पालाच नव्हता त्या बारीला, कारण की आता पाहून किती भारी पाला फुटेल त्याला या पा, आता एकदम हिरवगार झालं ना, आता थंडगार वाटू राहिलं ते झाडाखाली. आणि तेव्हा काय झालं, तर पालाच नव्हता त्याला, अजिबात पाला नव्हता, नुसतं असं फाट्या फाट्या दिसत होत्या पुऱ्या. आणि त्याच्यावरती येऊन बसले तर इतकं येवत होते ना, तर एकसारखं येवत होतं, कारण की इतकं ऊन लागत होतं तेव्हा बी. आणि तेव्हा इतकं बारा एक वाजला असून लगी पुरेचे पुरे असे कोणी कुठे कुठे बसेल लगी एकसारखं जीव तैमई करत असून त्याचा बी, कारण की माणसाचा जीव इतका तैमई करतो ना, इतकं ऊन लागायला लागलं की. पण मग आता थोडं वारं सुटेले ना, आणि त्याला आता हे पाला बी किती भारी आला, तर मग आता थोडं बरं वाटू राहिलं. तर त्याच्या खालीच आता ट्रॅक्टर उभं करेल, कारण की सावलीत उभं केलं ट्रॅक्टर.